निषेध करायचं ठरवलेलं आहे. या देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून सर्वधर्मीय समभाव असा एक नारा संविधानामधून आपल्याला बघायला मिळतोय आणि खऱ्या अर्थानं या ज्या राकेश किशोर नावाच्या नालायक मनुष्यानं हे जे कृत्य केलंय त्याबद्दल त्याला कठोर ते कठोर शिक्षा व्हायला हवी. एवढं होऊन सुद्धा तो माणूस म्हणतोय की आज सकाळी त्यांनी प्रेस दिले, मी या कृत्याचं कुठेही मला निषेध करू शकत नाही, मी जे केलंय ते बरोबरच आहे म्हणतोय. अरे तू कुठली अवलाद आहेस? रघुराज किशोर तुझा बाप, तू 71 वर्षाचा, तू वकील आहेस. एखाद्या अडाणी माणसाने हे कृत्य केलं असतं तर आम्ही समजून घेतलो असतो. तू सुप्रीम कोर्टात 2011 पासून वकिली करतोय, 14 वर्ष प्रॅक्टिस करतोय, 14 वर्षात कित्येक चीफ जस्टिस झाले, त्यांच्यावर कधी तू बूट टाकायचं धाडस केलं नाही. पण एक बौद्ध समाजाचा, दलित समाजाचा, अनुसूचित जातीचा मागासवर्गीय माणूस झालाय म्हणून तू हे धाडस केलं. या असल्या पांडगुळांचा हे वागणूक कधीही देश सहन करणार नाही. काल देशाच्या पंतप्रधानांनी सुद्धा सांगितलंय, हे जे कृत्य केलंय देशातल्या प्रत्येक मनुष्याच्या जिवारी लागलेलं आहे. खऱ्या अर्थानं इथं सगळ्या लोकांनी या गोष्टीचा निषेध केला पाहिजे.